सहसा आपल्या आई किंवा वडिलांचे वर्षश्राद्ध घालताना मुलांकडून नातेवाईक आणि मित्रमंडळींना बोलवले जाते. त्यांच्या आठवणीत फोटोपूजन करून बऱ्याचदा अन्नदान केले जाते. मात्र आपल्या आईच्या स्मरणार्थ समाजालाही आठवण राहील असे पुण्यकार्य कोल्हापूरच्या एका सद्गृहस्थांनी केलंय. त्यांनी त्यांच्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कोल्हापुरातील स्मशानभूमीला तब्बल 15 ते 16 टन लाकडे दान स्वरूपात दिली आहेत. संभाजी पांडुरंग जाधव अर्थात मिठारी तात्या असे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील 50शी उलटून गेलेल्या या सद्गृहस्थांचे नाव आहे. कोल्हापूरच्या फुलेवाडी परिसरात जिल्हा परिषद कॉलनीमध्ये ते राहतात. मिठारी तात्या अशीच त्यांची ख्याती सर्वज्ञात आहे. त्यांच्या शेती व्यवसायाला घरगुती पिठाच्या गिरणीची जोड आहे. याआधी देखील केलेल्या कित्येक सामाजिक कामांमुळेच समाजात मिठारी तात्यांची एक प्रामाणिक समाजसेवक म्हणूनच ओळख आहे. आपल्या आईच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने देखील त्यांनी हा समाजकार्याचा वसा जपला आहे.
परिसरातला मी लाकूडदान अर्पण करत आहे स्मशानभूमीला, तरी ते 10 ते 12 टन लाकूड आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या स्मशानभूमीला एक दान करायचं म्हणून एक इच्छा होती माझी, आईच्या स्मरणार्थ लाकूडदान करायची.
या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तात्यांनी एक अनोखा आणि सामाजिक भान जपत अनोखा असा कार्यक्रम आज राबवलेला आहे. त्या या कार्यक्रमामध्ये पंचगंगा स्मशानभूमीस एक ट्रक किमान 12 टन लाकडं ते देणगी स्वरूपामध्ये, दान स्वरूपामध्ये देत आहेत. भारतीय संस्कृतीत दानाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि तात्या हे काम बरीच वर्ष या सामाजिक भावनेतून करत आहेत. तात्यांनी याच्याही अगोदर अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये उल्लेख करायचा झाला तर सामाजिक भान ठेवून समाजाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी शुद्ध पेयजल आपल्या भागामध्ये सुरू केलेलं आहे. अगदी कमी किमतीमध्ये भरपूर पाणी हे त्यांचं तत्व, कुठलाही विना नफा ना तोटा या धर्तीवर ते काम करत आहेत. त्याचबरोबर तात्यांचं अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे तात्यांनी मोफत शववाहिका वैकुंठ रथ या पंचक्रोशीमध्ये सुरू केलेला आहे. कधीही बेरात्री कॉल आला तरी तात्या स्वतः ते वैकुंठ रथ बाहेर काढून त्या लोकांच्या मदतीसाठी धावून जात असतात. तात्यांनी स्वखर्चातून पंचगंगा स्मशानभूमीमध्ये सोलर पॅनल बसवलेला आहे. त्याचबरोबर 19-20च्या कोविड काळामध्ये तात्यांनी पंचगंगा स्मशानभूमीमध्ये 2 ट्रॉल्या शेणी दिलेले आहेत, देणगी दान केलेले आहेत. तात्यांचं हे काम खरंच कौतुकास्पद आहे, समाजाला आदर्श असं हे तात्यांचं काम आहे आणि तात्यांच्या या कामाला आम्ही सर्व मंडळी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पाठीशी इथून पुढे काम करायचा ठामपणे उभा राहू.
दरम्यान मिठारी तात्यांनी आता दिलेले लाकडांचे दान हे देखील कोल्हापुरातील स्मशानभूमीसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. त्याचबरोबर इतरांनाही आपल्या प्रिय व्यक्तीच्या स्मरणार्थ असे समाजकार्य करण्यासाठी प्रोत्साहित करणारे आहे. लोकल 18साठी साईप्रसाद महेंद्रकर, Kolhapur.